सातवा आठवा महिना सरत आला ना की मुली अगदी जडावतात हो. पायाला क्वचित सूज येऊ लागते. चालणं, उठणं, बसणं अगदी अवघड जाऊ लागतं. बाळ लाथा मारून मारून आईला हैराण करू लागते. लांबच्या नात्यातल्या कुणीतरी डोहाळ जेवण करायचंच असं म्हणू लागतं बरं का. आता त्या डोहाळकरणीला घशाशी येण्याचा त्रासही वाढलेला असतो. बाळाच्या दाट जावळाची चर्चा मग होऊ लागते. लांब कुठेतरी जाण्याचा तिला कंटाळाही येऊ लागतो. उन्हाळा असेल तर विचारूच नका. मग शरीर आणि मन नको म्हणत असताना सासूबाईंचं मन जपण्यासाठी ही डोहाळकरीण भरजरी साडी नेसायला घेतेच. पण मन म्हणत असतं,
नेहमीच सासूबाई तुमची घाई, नका लावू फार बाई नटायला. हो काय करू बायांच्या हौसेला ग, काय करू बायांच्या हौसेला, काय करू बायांच्या हौसेला ग, काय करू बायांच्या हौसेला. बाळाची चाऊल लागता, चोर चोळीचा गाठ घालता. बाळाची चाऊल लागता, चोर चोळीचा गाठ घालता. नाही विचारलं माझ्या सोयीला, नाही विचारलं माझ्या सोयीला. सीएल गेली माझी वायाला ग, सीएल गेली माझी वायाला. काय करू बायांच्या हौसेला ग, काय करू बायांच्या हौसेला. मला बाई खावी वाटे पाव भाजी, बेडेकरांची मिसळणी भजी. मला बाई खावी वाटे पाव भाजी, बेडेकरांची मिसळणी भजी. तिखट केले की होई गोडावर मर्जी, तिखट केले की होई गोडावर मर्जी. काय म्हणू बाई माझ्या जिभेला ग, काय म्हणू बाई माझ्या जिभेला. काय करू बायांच्या हौसेला ग, काय करू बायांच्या हौसेला.
जाऊबाई भरतात फुलांची वाडी, आईने घेतली वलकलम साडी. जाऊबाई भरतात फुलांची वाडी, आईने घेतली वलकलम साडी. घालावी वाटे मला जीन्स आणि मिडी, हिंडायला हवी बाई हिरो होंडा गाडी. वैतागले या डोहाळ प्रकाराला ग, वैतागले या डोहाळ प्रकाराला. काय करू बाई यांच्या हौसेला ग, काय करू बाई यांच्या हौसेला. मिळतो आशीर्वाद नमस्कार करता, एका सुपुत्राची होई तू माता. मिळतो आशीर्वाद नमस्कार करता, एका सुपुत्राची होई तू माता. परी माझ्या मनी बाई विचार भलता, परी माझ्या मनी बाई विचार भलता. माधुरी दीक्षित यावी जन्माला ग, माधुरी दीक्षित यावी जन्माला. काय करू बायांच्या हौसेला ग, काय करू बायांच्या हौसेला. 8 महिन्यांचा हा काळ ग गेला, तरसून गेले मी एकांताला. 8 महिन्यांचा हा काळ ग गेला, तरसून गेले मी एकांताला. आवर घाला बाई तुमच्या उधाणाला, आवर घाला बाई तुमच्या उधाणाला. ये बाळा लवकर जन्माला हो, ये बाळा लवकर जन्माला. ये बाळा लवकर जन्माला हो, ये बाळा लवकर जन्माला. ये बाळा लवकर जन्माला हो, ये बाळा लवकर जन्माला. ये बाळा लवकर जन्माला हो, ये बाळा लवकर जन्माला.